का हो ताई, तुम्हाला काय वाटते, कुठे गेली असेल मोहिनी? काय जुनं बाई, कुठं गेली आणि कुठं नाही तर मला तर टेन्शन आलं बाई ना. गेले ना ताई, प्रेम भाऊजी गेले ना, आता तिला पाहिले, आता ढूंढून आणतील तिले. काय जुनं माय, आता प्रेम भाऊजी बी किती वेळचे गेले होय ना, लय वेळचे गेले ना, तेही नाही आले. ताई, मोहिनीला फोन लावला होता का तुम्ही ना? मी ना लावून पाहिला होता तेव्हा लागला नव्हता बा. तुम्ही ना पहिले बी लावून पाहिला होता ना, तेव्हा लागला होता का? नाही हो माय बाई, तिचा फोन नाही लागला. मी लावला होता तेव्हाही नाही लागला. माय, मी लावला तेव्हाही नाही लागला बाई ना तिचा फोन. मी काय म्हणतो, प्रेम भाऊजीला तो फोन लावून पा, ताईचा फोन लागला तर लागला. हो बाई ना, हे बरोबर म्हणून राहील तू, प्रेम भाऊजीला फोन लावून पाहतो है ना? हो ताई, प्रेम भाऊजीला फोन लावून पा बरं. लागला का ते फोन? नाही ना बाई ना, लागला नाही ना अजून, थांब ना. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता त्या नंबरपर्यंत आम्ही सध्या पोहोचू शकत नाही, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. लागला का ताई? नाही ना बाई ना, म्हणते पोहोचू नाही शकत म्हणते. नाही बाई, पहिले मोहिनीचा फोन नाही लागला, आता भाऊजीचाही फोन नाही लागू राहिला. काय झालं हो माय? काहून हो ताई, फोन नाही लागला आहे ना? नाही ना बाई ना, फोनच तर नाही लागत आहे. बाप रे बाप, काय झालं असेल बरं ताई? हां, काय झालं असेल बाई ना? मला तर भेव लागत आहे, काही मोहिनीनं आणि प्रेम भाऊजीनं काही उलटं सिद्ध नाही करावं बापा, मला तर लय भेव लागत आहे. मी काय म्हणतो ताई, भाऊजीला फोन लावा बरं आणि भाऊजीला घरी बोलावून घ्या. हो बाई ना, बरोबर बोलली तू. माईच्या पप्पाला फोन लावतो बरं आणि बोलवतो बाप्पा ताई लवकर घरी, मला जीव भेट आहे. मी काय म्हणतो कविता, मी बी फोन लावतो म्हटलं विनोदजीले, आणि तूही दीपक भाऊजीला फोन लाव, त्यालाही घरी बोलवून घे. हो ताई, बोलवाच लागेल, मी बोलवून घेतो बाप्पा दीपकजीले घरी, म्हणतो इमर्जन्सी आहे असं सांगतो है ना. हो हो, असं म्हण की अर्जंट काम आहे म्हणा, इमर्जन्सी आहे म्हणा, लवकर घरी या. सांगू नको की मोहिनी गायब झाली का काही, नाही तर ते टेन्शन घेतील. त्याला म्हणा पटकन घरी येऊन जा म्हणा. हो हो ताई. माय बाई ताई, मोहिनी आपल्याच घरी राहिली होती बाई, आपल्याच घरून गायब झाली. हां, आता तुम्हाला टेन्शन आलं, आता लोक काय म्हणतील आपल्याला, यायच्या घरी पाहुणे आली म्हणेन आणि यायच्या घरून गायब झाली नाही का? हो ना बाई ना, मला तेच टेन्शन आलं. आता किती बोलीन आपल्याला, म्हणेन मी गावाला गेली आणि तुम्ही ना काय केलं आणि काय नाही. माय बाई, तुमच्या सर्वांचं तर सोडा, आता तुम्हालाच बोलीन. मला म्हणेन तू मोहिनीचा राग करत होती, तुमचं भांडण झालं होतं म्हणून तिला तू न तिले घराच्या बाहेर काढून दिलं, अशी मला बोलीन बाई ना. मला तर भेवच लागत आहे आता. मला तर आत्याच्या बोलण्याचा एवढा भेव नाही लागत आहे, तेवढा मला भेव लागत आहे की मोहिनी कुठं गेली, काही केलं तर नशीन ना बाई तिनं, मला तर लयच भेव लागत आहे बाई ना. नाही ना व, शुभ शुभ बोल, काही केलं नशीन तिनं, बरोबर असतील ते. चला बा, मोहिनी गायब झाली तर झाली, आणि प्रेम भाऊजी बी गायब झाले आता. आता त्याची आई बी आपल्या घरी येऊन विचारत, प्रेम आला होता का, तुमच्याच घरी आला होता. माय बाई, काय व माय, डोक्याला टेन्शन होत आई. थांब आता, मला माहीच्या पप्पाला फोन लावू दे, थांब, बोलवतो ताईला घरी. हो ताई, भाऊजीला बोलवा थोडं. हॅलो माहीचे पप्पा, काय करताय तुम्ही?
काही नाही करत आहे बा, ड्युटीवर आहे.
मी काय म्हणतो, लवकर घरी या बरं तुम्ही, थोडी इमर्जन्सी आहे.
काहून, काय झालं?
काही नाही झालं, तुम्ही आता खरी घरी, तुम्हाला सांगतो मग मी.
काय झालं? माहीची तब्येत गिब्येत तर चांगली आहे ना? काही ताप गिप आला का तिले? काही तब्येत खराब आहे का माहीची?
नाही नाही, माहीची तब्येत चांगली आहे, तुम्ही घरी या पहिले.
अरे, मी ड्युटीवर राहू ना.
तुम्ही या तर खरी, मग सांगतो ना तुम्हाला काय झालं तर, या ना पहिले.
बरं ठीक आहे, तुम्ही सुट्टी घेऊन येतो.
हो, लवकर या घरी.
काही आणायचं आहे का?
नाही नाही पप्पा, काही आणायचं नाही आहे, तुम्ही घरी या पहिले.
यायले तर काही कामधंदा नाही आहे बाप्पा मासून यायले, ह्या फोनवर बोलू राहिल्या लगे. कोणासंग बोलू राहिली हो माय फोनवर? अरे आता तुम्ही कोणासंग नाही बा, माईच्या बाबासंग बोलू राहिली ती. हो जीवन संग मग बोलशील तू, पहिले चहा घी बनव. माईचे पप्पा लवकर या तुम्ही, फोन ठेवतो मी, आता आली.
हो हो ठेव फोन, येतो मी.
काऊन आता काऊन चहा मांडू, काय झालं, कोणी आलं का? हो आलं तर खरी कोणतरी, पण मला एक गोष्ट सांगा तुम्ही, तुमच्या थोबड्यावर कोण 12 वाजले, तुम्हाला काय झालं? नाही आम्हाला काही नाही झालं, आम्हाला काही नाही झालं आता, आम्हाला काय होईल, काही नाही झालं, चांगला आम्ही. हो मी काय म्हणून राहिली ती, मोहिनी कुठे आहे? मोहिनी मोहिनी काऊन काय झालं आता? अहो बहिणा, मोहिनीचे आई बाबा आलेले आहे, ते विचारत आहे मोहिनी कुठं आहे. तर मोहिनीच्या रूममध्ये मी गेली होती, मोहिनी मला काही दिसलीच नाही, तिचे आई बाबा आलेले आहे तिला घ्यायला, कुठं आहे मोहिनी? मोहिनी माहीत नाही आता, म्हणत होती बा चालली म्हणे बाहेर म्हणे, तर बाहेर गेलेली आहे, येईनच आता. बरं तिला फोन लाव, तिला लवकर बोलव घरी म्हणा, तुझे आई बाबा आले म्हणा. काय माहिती, जसं मी ना मोहिनीचं नाव घेतलं डबल तुमच्या थोपड्यावर 12 वाजले. काय झालं माय, काय झालं सांगा ना मला. हां आता काही नाही झालं, काही नाही झालं. बरं काही नाही झालं तर मी तुला सांगू राहिली, चहा मांड आणि लवकर चहा घेऊन ये, तिचे आई बाबा आलेले आहे, बसलेले आहे, चहा घेऊन ये. आणि थोडासा लवकर आणशील त्याच्यासाठी चहा, नाही तर अजून फोनवर बोलत बसशील, लवकर घेऊन येशील. हो आता जाता खरी तुम्ही, बसा त्याच्यासोबत, आणतो आम्ही चहा करून. मी काय म्हणतो, काही बिस्कुट मुस्कुट बी घेऊन येशील थोडेसे चहासोबत, आणि नाश्ता बनव त्याच्यासाठी काही चांगला. आता आता नाश्त्याचा टाईम नाही आहे, स्वयंपाकच बनलेला आहे ना, त्याला चहा देतो मग जेवायला बसून जासान सर. बरं तसंही चालते, लवकर आणशील ना चहा? हो आता आणतो, लवकर आणतो. काय माय बाई, ह्या मासूना बी निरा फोनवर बोलत राहते, नाही तर गप्पे झाडत राहते, यायले काही कामधंदेच नाही आहे बापा दुसरे. चल माय, ते लोक बसलेले आहे, त्याच्यासंग जाऊन बोलतो. का हो ताई, कसं करता हो आता आपण? हां तिचे मायबाप बी आले म्हणते मोहिनीचे, तिले घ्याले, आणि मोहिनी काय पाय बाप्पा, काय करता हो आता आपण? आता काय करू शकतो बे ना आपण? मी काय म्हणतो, मी चहा घेऊन जातो मोहिनीच्या आईबापाले, तुम्ही तोपर्यंत आहे ना, तू आहे ना विनोद भाऊजीले आणि तू आहे ना दीपक भाऊजीले बोलवून घे, आणि दीपक भाऊजीले सर्व सांगून देशील म्हणा मोहिनी गायब झालेली आहे, असं तसं झालं ना, तिचे मायबाप आलेले आहे, हे सर आहे ना दीपक भाऊजीला सांगून देशील, दीपक भाऊजी समजतील आपली गोष्ट, हां त्याला सांगून देशील, मग पाहू काय करायचं आणि काय नाही. तर आता तिच्या मायबापाला तर सांगाच लागेल ना. मायबाई तिचे मायबाप काय म्हणतील हो आपल्याला? आता काय म्हणतील तो विचार नको करू, तिचे मायबाप काय म्हणतील, याचे मायबाप काय म्हणतील तो विचार नको करू, मोहिनी कुठं आहे तो विचार करा. हो ना बहिणा, मोहिनीच कुठं गेली? आणि मोहिनी गेली तर गेली, प्रेम भाऊजी तिला पाहायला गेले होते तेही गायब आहेत. मायबाई दोघेही सोबतच गायब आहेत, आता काय करावं काही समजून नाही राहिलं बा मला तर. हो माय, देवाला प्रार्थना कर की त्यांना काही उलटं शिदं नाही करावं बाप्पा, मला तर टेन्शनच आलं. बरं मी चहा घेऊन जातो, तुम्ही तोपर्यंत फोन करा. हो ताई, फोन द्या आम्हाला. आणि मी काय म्हणतो, प्रेम भाऊजीले आणि मोहिनीले डबल एक बार फोन लावून पाहिजे पाहिजे त्याचा फोन लागते का? हो ताई. बरंच झालं बाप्पा आले तुम्ही मोहिनीले घ्याले. कितीक दिवस जवान पोरगी कोणाच्या घरी ठेवायची नाही? तुमचंही बरं मन लागलं बाप्पा, हां एवढी जवान जवान पोरगी कोणाच्या घरी ठेवता? काय लय लोकांच्या घरी ठेवली, आम्हाला पंचफुलाबाईले आम्ही पहिलेपासून ओळखतो, आमच्या घरच्यासारखी येते, मोहिनीच्या घरच्यासारखंच घर आहे काय. नाही तरी थोडासा भेव लागतेच. नाही नाही, आम्हाला पंचफुलाबाईवर आणि आमच्या पोरीवर पुरा भरोसा आहे, माहीत आहे आम्हाला आमची पोरगी लय चांगली आहे म्हणून. हो पण काही सांगता नाही येत.
काय बोलायचं काय बाई तुम्हाला? काय म्हणून राहिल्या तुम्ही?
नाही मी काय बोलू राहिली हे तुम्हाला समजू राहिलं, समजू राहिलं तुम्हाला?
नाही ताई, आम्हाला काही नाही समजत आहे.
नाही समजत तर मग मी काय करू शकतो बाप्पा त्याच्यात, पहा तुम्ही तुमचं.
पंचफुलाबाई कुठं गेल्या तर? आल्याच नाही, 5 मिनिटात येतो म्हणे.
हां अशी ना गेली ते चहा मांडायला सांगायला गेली त्याच्या सुनाईले. त्याच्या सुनाईला ऐकू थोडं नाही ते बोललं तर, म्हणून ते सांगायला गेलेली आहे.
असं असं का हो? मी काय म्हणून राहिली, हे बुढी थोडीशी मला तेळेल दिसते बा.
हां, पहिल्यापासून ओळखतो मी या बुढीले, माहीत आहे मला अशीच आहे बोलायला.
चांगलीच खज्जाल दिसते मला बोलायला बुढी.
जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते.
नाही, मी असं म्हणून राहिली, मला बुढी खज्जाल दिसली बोलायला. उभ्या उभ्या भांडणं लावते म्हटलं बुढी.
जाऊ दे, चुप बस, ऐकू जाईन तिले.
काय म्हणून राहिल्या बाई? बाई काय म्हणून राहिल्या?
बाई म्हणून राहिल्या की तुमचा स्वभाव लय चांगला आहे, लय चांगला आहे तुम्ही.
हां, माझा स्वभाव तर लयच चांगला आहे बा, हर कोणाला आवडते माझा स्वभाव. आपण सीधं सीधं बोलतो बा, आपल्याला उलटं बोलता येत नाही आणि आपल्याला भांडणं तर बिलकुल लावता येत नाही. आपला स्वभाव असा आहे, सीधा स्वभाव आहे माया.
हो, तुमच्या स्वभावाचीच तारीफ करत होती.
हो का? माझा स्वभाव लय चांगला आहे, सराईला आवडते माझा स्वभाव, सर असेच म्हणतात.
या पंचफुलाबाई, कुठे गेल्या होत्या तुम्ही?
काही नाही, मी मा सुनील सांगायला गेलते की मोहिनीचे आई बाबा आले बा तर चहा मांड.
हां, काय लय चहा आणगी करा लागते, आपलंच घर आहे, काय चहा मांडायची गरज होती.
नाही नाही बाप्पा, चहा तर पाहिजेच ना. तुम्हाला नाही प्यायचा आहे पण आम्हाला तर प्यायचा आहे ना. तुम्ही पेसान तर आम्ही पिऊ दोन दोन घोट, नाही कौसाबाई? हो हो, आम्हाला तर किती चहा दिला तर कमीच आहे. हे आली माई सून, हे माई मोठी सून आहे म्हटलं, सुप्रिया नाव आईचं. अरे हे आहे का तुमची मोठी सून? आणि ते किशोरच्या लग्नात दिसली होती ते कोण होती मग? मला वाटलं तेच आहे का मोठी. नाही नाही, ते तुम्ही ना जे पाहिली होती ना बाई, ते माई मंजू सून होती, हे आहे मोठी. अच्छा, ते मंदोटवाली होती का? हो हो, हे मोठी आहे, ते मंदोट होती. हे कुठं जात नाही, हे घरीच राहते जास्त, इले जायला आवडत नाही कुठं. इले म्हटलं होतं जाय म्हणून लग्नात, हे नाही म्हणे, हिची पोरीची तब्येत खराब होती, हे म्हणे मी काही जात नाही म्हणे आत्या, तर मग ते मंदोटवालीच चालली गेली ती. असं असं. बाई सुप्रिया उभी काय, दे ना माझ्या सरेल चहा, पाहुणेल दे पहिले. हो आत्या, घ्या काकू चहा. बाई मला अगदी कमी चहा देशील, मी जास्त चहा नाही पेत बरं, थोडासाच देशील. काकू मी ना पहिलेच कप अर्धे अर्धे आणलेले आहे, कमी कमी चहा आणलेला आहे. हां बरं ठीक आहे, दे मग. काकाजी घ्या चहा घ्या.
हो बाई, दे चहा.
घ्या कौसा आत्या चहा. दे माय दे चहा, आम्हाला तर किती चहा दिला तर कमीच आहे. माहीत आहे आता मला, घ्या चहा पिऊन घ्या. आता 5 मिनिट इकडे येसान बरं, तुमच्यासंग थोडं बोलायचं आहे मला. माय बाई, इले काय बोलायचं आहे माझ्यासोबत? आता ह्या सुप्रियाला काय बोलायचं आहे पंचफुलासोबत? काय म्हणून राहिली म्हणलं बाई इथंच? नाही आता थोडंसं काम आहे, इकडे आणा. बरं थांब आली. काय झालं सुप्रिया, सांग लवकर, कासाठी बोलवलं तू मला? ते लोक काय विचार करत असतील, बिचारे पाहुणे आपल्या घरात बसले आहे आणि तू म्हणतो आता चला बाहेर, तुमच्यासंग बोलायचं आहे, काय बोलायचं आहे सांग. आता तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची होती. काय सांगायची होती सांग ना, काय अशी तोंड करून राहिली रड्यासारखं, सांग ना काय सांगायचं होतं तर. आता ते मोहिनी आहे ना? हा मोहिनी, मोहिनी कुठे गेली ते सांग मला. हो आता तेच सांगायचं आहे तुम्हाला. मोहिनी आहे ना सकाळपासून गायब आहे, घरीच नाही आली.
काय म्हणून राहिली सुप्रिया तू? गायब आहे म्हणजे कुठे गेली ते आणि कुठं गायब आहे? तुला म्हटलं होतं ना मी ना तिचं ध्यान ठेवसान म्हणून. माय बाई, दुसऱ्याची पोरगी आपल्या घरी होती ना, काही लाजा वाटते हो तुम्हाला? हां, तुम्ही काही बोलल्या का तिले? तुम्ही ना काही म्हटलं का तिले? नाही आता आम्ही ना काही नाही म्हटलं. मग तुम्ही ना म्हटलं नाही काही तर ते कुठं गेली, कुठं गेली ते? आता ते प्रेम भाऊजी तुम्ही ते पोरगी दाखवली नाही का निर्मला त्याच्या गावची, ते पाहिले गेले नाही का त्या पोरीले, म्हणून ते गायब झाली घरून. ते प्रेम पोरगी पाहिले गेला म्हणून हे कायला गायब झाली? काय काय बोलू राहिली तू? मला काही समजून नाही राहिलं. तुला तरी समजू राहिलं का तू काय बोलू राहिली तर? आता मला सर समजू राहिलं. काय समजू राहिलं सांग मला, सांग चांगल्यानं सांग मला. काही माझ्या दिमागाच्या बाहेर चालल्या बाई त्या गोष्टी. आणि ते लोक आलेले आहे त्याची पोरगी घ्यायला आणि तू म्हणतं त्याची पोरगी नाही आहे. अरे बाप्पा देवा, काय करू मी? माझ्या डोक्याला तर पुरं टेन्शन आणलं बाप्पा तुम्ही ना. आता ते प्रेम भाऊजी आहे ना, प्रेम भाऊजी आणि आपली मोहिनी ह्या दोघांचं आहे ना प्रेम होतं, म्हणजे की त्याले एकामेकासोबत प्रेम झालं होतं. आ, दोघाले प्रेम झालं होतं म्हणजे काय? म्हणजे काय, ते दोघं एकामेकाला पसंत करत होते. अई माय बाई व, अन कधीपासून पसंत करत होते हो? आणि तुला मला सांगितलंही नाही का लगे? माय बाई, लहान तिथाला आहे हो तुम्ही बाया. हो आता आम्हाला असं वाटलं बा की मोहिनीचे बाबा आले, आई बाबा आले आणि प्रेम भाऊजीचे आई बाबा आले की प्रेम भाऊजी म्हणे मी सांगून देतो म्हणे, मग आई बाबाला सांगून देतो म्हणे, मोहिनी म्हणे मी बी मग आई बाबाला सांगून देतो म्हणे. आम्हाला वाटलं बा हे सांगून देतील एकामेकाच्या आई बाबाले आणि मग दोघांचं साक्षगंध करून लग्न करून देतील, आम्हाला असंच वाटलं होतं. पण ते तर पुरं उलटच झालं. नंतर प्रेम भाऊजीची आई आली आणि प्रेम भाऊजीची आई म्हणे की नाही मला मोहिनी पाहिजे नाही म्हणे सून बनून. त्यानं त्याच्या आईला सांगितलं, त्याच्या आईनं डायरेक्ट नकार दिला आणि बस त्याची आई आली आणि त्याला पोरगी पाली घेऊन गेली, पोरगी पाली घेऊन गेली. मग ते आपली रोहिणी नाही का, ते आली होती मोहिनीला सांगायला, म्हणे प्रेम दादा तर पोरगी पाले गेले म्हणे, पंचफुला मावशी आहे ना म्हणे त्या गावले पाले गेले म्हणे पोरगी. बस तिनं ते ऐकलं, त्यापासून तिनं खाणं पिणं सरळ सोडून दिलं आणि बस बा काही नाही. मग सकाळी जाऊन पाहतो तिच्या रूममध्ये तर ते रूममध्येच नाही. माय बाई व, एवढं सारं झालं आणि तुम्ही ना मला सांगितलं नाही बाया हो. कानोकान खबर नाही मला. माया घरात नाही एवढं मोठं कान चालू आणि मला कानोकान खबर नाही, कोणच सांगितलं नाही. तुम्ही तिघीतून बी एक बी जण फुटली नाही, एकीनेही मला सांगितलं नाही. माय बाई, काय काय झालं रे बापा हे? आता ते पोरगी कुठं गेली आणि कुठं नाही? त्या पोरीनं कशानं काही केलं तर आपल्या तोंडाला काळा लागीन बाई. हां, आपल्या तोंडाला कालीक लागीन. काय माय तुम्ही बाया म्हणून हात जोडाव रे बापा. आता याच्यात आमची काय गलती आहे? प्रेम भाऊजी म्हणे ना मी माईले पटवतो म्हणे आणि मोहिनी म्हणे मी माईले पटवतो म्हणे. मग आम्हाला वाटलं बघून जाईल आणि मोहिनी काय असं म्हणतात नाही, हाच ती तंबा झाला. मग मोहिनी काय घेऊन गेली, आता तिचे आई बाबा आले, आता मोहिनी घरी नाही आहे, काय करावं काही समजून नाही राहिलं. माय बाई, तुले काय नाही समजू राहिलं, मलाच काही नाही समजू राहिलं. आता ते लोक अंदर बसेल आहे, त्याला मी काय सांगू, काय सांगू आता त्याले? तू या नवऱ्याला सांगितलं का तुला? हो आता सांगितलं मी ना, असं नाही सांगितलं की मोहिनी गायब झाली, अर्जंट काम आहे म्हटलं घरी या. तुम्ही आलते ना किचनमध्ये, मी तेच बोलत होती. हां बरं झालं, बोलून घे माहितीला, बोलून घे. दीपक भाऊजी विनोद भाऊजी बी येत आहे, ते बी राहिले का? बरं बापा त्याले बोलो, सगळेजण मिळून तिला ढुंढा लागेल. आता ह्या लोकायला मी काय सांगू, ते लोक काय म्हणतील? म्हणतील पंचफुलाबाई एवढा विश्वास करून मी ना तुमच्या इथं माझी पोरगी ठेवली होती आणि तुम्ही ना माझ्या पोरीचं ध्यान नाही दिलं, एकूण ते एक पोरगी आहे बापा त्या लोकांची. ते काय करावं काही समजून नाही राहिलं बापा मला. तेच ते ते आत्या प्रेम भाऊजी बी ढुंढायला गेले होते तिले सकाळीच. आम्ही सांगितलं ना ते घरी नाही आहे, तर तिले ढुंढायला गेले, तर प्रेम भाऊजी अजून आले नाही तिले ढुंढून. मी ना फोन केला होता प्रेम भाऊजीले, त्याचा मोबाईल बी स्विच ऑफ आहे, ते बी गायब आहे.
आत्ता माय बाई, प्रेम बी गायब आहे का? अरे देवा, काय करू मी? मले तर श्वास घ्यायला नाही भेटत सुखानं, सुखाचा श्वास घ्यायला भेटत नाही मले. मी तर इतकी परेशान झाली तुम्ही लोकांच्या ना, तुम्ही ना नाकात दम करून ठेवला माया. हां, आता हे नवीन आयटम आणून ठेवलं आपल्या घरी. काय रे बापा देवा, काय करू मी, कुठं जाऊ? आता तुम्ही कुठं नका जाऊ, त्या लोकांना समजून सांगा. हो, त्या लोकांना समजून सांगा. आता कसं सांगू, त्या पोरीचे मायबाप आहेत ते, मायबाप ते समजतील का? आता आता काय करू आता, आमची काही गलती नाही आहे त्याच्यातनी. आमची काय गलती आहे बा? आमची एवढीच गलती आहे की आम्ही ना लपून ठेवलं. पण अशी गोष्ट झाली होती तर मा कानावर एकदा टाकती तसंही तू. मी ना समजून सांगितलं असतं वच्छलाले, मी ना सांगितलं असतं ना, माझी दोस्ती नाही ते लहानपणीची, तुला तर माहीत आहे. मी ना वच्छलाला समजून सांगितलं असतं, मोहिनी मा पोरीसारखी आहे, तिचं खराब थोडं ना करणार आहे मी. मी ना मासाठी जशी मोहिनी आहे तशी माय पोर आहे, मी मा पोरीसारखी पाहतो तिले. मी ना सांगितलं असतं ना, वच्छलाला समजून सांगितलं असतं, ऐकलं असतं वच्छलानं माया. हे माया लपून काऊन ठेवलं तुम्ही ना? आम्हाला असं वाटलं आता की तुम्ही ऐकसान नाही बा, आम्हाला भिव लागते तुमचा. हो हो, माया भेव लागते तुम्हाला, मी राक्षसीन नाही. एवढ्याच जर तुम्हाला माया भेव लागला असता ना तर माया लपून अशा गोष्टी नसत्या केल्या तुम्ही ना. माया लपून तुम्ही ना काहीच नसतं ठेवलं, माया तुम्हाला भेव लागला असता तर. कायच्या भेतावर तुम्ही मला मला पागल करता तुम्ही, एक दिवस पागल करून राहायचा तुम्ही मला. काही दिवसांना गावात गोटे मारत दिसेन मी लोकायले, एवढं पागल केलं तुम्ही ना मला. आता आता समजा, आता आता सर केलं तुम्ही ना, आता मा बोकांडीवर आणून ठेवून दिलं. आता काय म्हणतील ते लोक, आता काय जबाब देऊ मी त्या लोकायले? ते तर हेच म्हणतील ना की पंचफुलाबाई तुमच्या भरोशावर आम्ही ना आमची पोरगी ठेवली आणि तुम्ही ना आमच्या पोरीचं ध्यान नाही दिलं. थांब आता त्याला समजावून सांगून पाहिजे तुम्ही काय म्हणतात काय नाही तर. आता कसंच सांगू मी त्याला, कोणत्या तोंडानं बोलू आता त्या लोकांसंग मी, मला तर काही समजून नाही राहिलं बाप्पा. का हो टीना, असं वाटत नाही तुला एवढी मोठी पोरगी असेल म्हणून मोहिनी? हां, तू तर लयच जवान दिसतो वा. टीना नाही कौसाबाई, मीना मीना. हो तेच टीना मीना जे आहे तुझे नाव ते. वाटत नाही तुला एवढी मोठी पोरगी आहे म्हणून? हो कौसाबाई, मी ना मेंटेन ठेवलं आहे स्वतःले. हां, चांगलंच ठेवलं आहे तू ना टेन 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 नाही मेंटेन. हा ते आहे जे आहे ते. ते आली पंचफुला. पंचफुला कायला गेलती हो, काय म्हणत होती तुला तुसून? काही नाही कौसाबाई. हो काही नाही तर काही ना काही तर म्हणत असेल ना, तू गेलती तिची गोष्ट ऐकायला तर काय म्हटलं तिनं? नाही तिनं काही नाही म्हटलं. मी काय म्हणून राहिली मीना, तुझ्यासोबत बोलायचं आहे बाई मला एक गोष्ट. बोला ना पंचफुलाबाई, काय म्हणून राहिली? नाही मी म्हणत होती का हो पंचफुलाबाई, तो घरी सकाळी प्रेम आला होता ना, तो तर घरी वापसच नाही आला बाई ना अजून. झाकट पडली ना आता, मला तर भेव लागत आहे. तो घरी आला होता म्हणते, मग मी ना रोहिणीले विचारायला पाठवलं होतं. मी म्हटलं जाय पंचफुला मावशीच्या इथून घेऊन ये म्हटलं प्रेमले, तर ते म्हणे की प्रेम दादा तर आहे नाही म्हणे पंचफुला मावशीच्या इथं. कोण प्रेम? हो आला होता तो सकाळी. मी तेच सांगणार होती तुम्ही लोकाईले, मी तेच सांगणार होती. नाही बाई पंचफुलाबाई, काय सांगणार होती तू? सांग ना, सांग ना काय म्हणून राहील तर. काय झालं हो पंचफुला, सांग ना माय खुलून सांग ना. और मोहिनी बी नाही आहे आणि प्रेम बी नाही आहे, काय झालं सांग ना, सांग ना. हो ना कौसाबाई, धीर धरा ना, सांगतो ना. हो पंचफुलाबाई सांगा ना, तुम्ही काय सांगणार होता आम्हाला सांगा ना. मी काय म्हणत होती, हे मोहिनीचे आईबाबा आहे. ओ पंचफुलाबाई, नंतर मेल मिलाप करू, कोण मोहिनीचे आई बाबा आहे कोण काय आहे तो मेल मिलाप नंतर करू आपण. सांगा तुम्ही, गोल गोल नका घुमू, सांगा सीधी सीधी गोष्ट काय झालं आणि काय नाही तर. आमचा इथं जीव भेऊ राहिला निरा. हो मी तेच सांगणार होती. काय सांगणार होती सांग ना हो माय.
आई, मोहिनी आणि प्रेम भेटले का? भेटले का ते? ते चालले गेले होते ना, गायब झाले म्हणते ना ते दोघं जण, भेटले का ते?
कोण गायब झालं रे बापा? प्रेम आणि मोहिनी गायब झाले का? कोण गायब झालं? काय म्हणून राहिला तू? सांग रे बापा आम्हाला. हा सांग सांग, चांगल्यानं सांग. तू माहिती काही सांगू नाही राहिली. तू सांग रे बापा, काय झालं रे?
मी काही गलत बोललो का? यायला माहित नव्हतं वाटते काही. मी ना एकदमच बोलून सांगून दिलं वाटते. आई, तू ना सांगितलं नाही का यायले मोहिनी आणि प्रेम गायब झाले म्हणून, कुठं गेले माहित नाही सकाळपासून?
हो रे बापा दीपक, मी तेच सांगणार होती, तुला येऊन एकदम सांगून दिलं. मी तेच सांगणार होती यायले. काय रे बापा, कुठे गेला रे बापा मा पोरगा प्रेम? कुठे गेला रे?
माहित नाही काकू कुठे गेले, पण भेटून जातील. ढूंढत आहो आम्ही त्याले, माहित नाही कुठे गेले तर.
कुठं गेली बापा माझी मुलगी? कुठे गेली? कुठे गेली माझी मोहिनी?
मीना काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही ढूंढत आहोत त्याले, भेटतीन ते भेटतीन.
काय भेटतील म्हणता रे बापा? मा प्रेम कुठे गेला रे? कुठे गेला मा प्रेम? पंचफुलाबाई, कुठे गेली माझी मोहिनी? मी तुमच्यावर तिची जबाबदारी टाकून गेली होती ना, मला वाटलं तुम्ही माझ्या मुलीला चांगलं ठेवसान. मग कुठे गेली माझी मोहिनी? कुठे गेली माझी मुलगी? आणि यांचा मुलगा प्रेम हा काऊन गायब आहे? आणि मोहिनी आणि प्रेम का बरं गायब आहे? कुठे गेले ते? हा पाय मीना, मी तुला पुरी गोष्ट सांगतो. जो प्रेम आहे ना, ह्या वच्छलाचा पोरगा आणि तुमची मोहिनी एकामेकाला पसंत करत होते आणि वच्छलानं मोहिनीला सून बनवायला नकार दिला, तर त्याचा राग म्हणजे की असं तिला खराब वाटत होतं मोहिनीला, तर पहिले मोहिनी गायब झाली. मग मोहिनीला ढुंढायला प्रेम केला तर प्रेम बी गायब झाला. तर आता ते दोघंही गायब आहेत. बाप रे बाप, एवढी मोठी गोष्ट झाली आणि पंचफुलाबाई तुम्ही ना आम्हाला सांगितलं नाही. हा पा, माझा विश्वास ठेव मीना, तू वच्छला तू बी माझा विश्वास ठेव. मला बी माहीत नव्हतं, मला बी ही गोष्ट आता सध्या माहीत पडली. सध्या माझ्या सुनीने मला सांगितलं. त्या मोहिनीनंच मा पोराला गायब केलं असेल, त्या मोहिनीनंच गायब केलं. ओ बाई, काही बोलू राहिल्या का? मा पोरीन काय गायब केलं तुमच्या पोराले? तुमच्या पोरानं मा पोरीला गायब केलं. बा दोघीजणी आता भांडण नका करू, भांडण करायचा टाईम नाही आहे. पहिले ते पोरं ढुंढा. हां, ते दोघंही जण कुठे गेले ते ढुंढू पहिले आपण. मग तुम्ही काय आहे काय नाही ते गोष्ट करसान बसून. पहिले त्याला ढुंढू आपण, ते भेटणं जरुरी आहे.